अदानी इलेक्ट्रिसिटीच्या डिजिटल सर्व्हिसेसमध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्या सर्व इलेक्ट्रिसिटी संबंधी गरजा पूर्ण करण्यासाठी सुलभ आणि नाविन्यपूर्ण उपाय. आमच्या चाणाक्ष चॅटबॉट इलेक्ट्राकडून तात्काळ मदत आणि त्याचबरोबर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील मिळवा. ही सेवा आमच्या वेबसाईटवर आणि मोबाईल ॲपवर 24 तास 7ही दिवस उपलब्ध आहे. तुमच्या सर्व इलेक्ट्रिसिटी गरजांसंबंधित व्यक्तिगत मदत आणि तज्ज्ञ मार्गदर्शनासाठी आमच्या व्हर्च्युअल कॉन्टॅक्ट सेंटरला संपर्क करा. तुमचे इलेक्ट्रिसिटी अकाउंट आमच्या युजर फ्रेंडली ॲपसोबत अगदी सहजपणे मॅनेज करा. ही सेवा अँड्रॉइड आणि iOS दोन्हीसाठी उपलब्ध आहे. आमच्या ऑनलाईन पोर्टल किंवा मोबाईल ॲपवरून तुमचे इलेक्ट्रिसिटी बिल्स झटपट आणि सुरक्षितरित्या पे करा. दर महिन्याच्या ऑटोमेटेड बिल पेमेंटसाठी तुम्ही ई-नॅशवर रजिस्टर देखील करू शकता. आमच्या युजर फ्रेंडली ऑनलाईन प्रक्रियेद्वारा इलेक्ट्रिसिटी बिलावरचे तुमचे नाव बदलणे झाले आता अगदी सोपे. कोणत्याही तक्रारी किंवा शंका, अगदी विजेच्या चोरी संबंधित संशयास्पद कृत्य आमच्या सुरक्षित ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अगदी सोप्या पद्धतीने नोंदवा. अदानी इलेक्ट्रिसिटी शाश्वत भविष्यासाठी चॅटबॉट्स आणि व्हर्च्युअल असिस्टंटपासून इको फ्रेंडली उपक्रमांपर्यंत नाविन्यपूर्ण डिजिटल सोल्युशन्स प्रदान करण्यासाठी समर्पित आहे. अदानी इलेक्ट्रिसिटीच्या डिजिटल सेवांचा अनुभव घेण्यासाठी आजच आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा QR code scan करा.